कोणी कोठेही जावो, आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरील पक्षनिष्ठा व पवार घराण्यावरील निष्ठा ही कायम राहणार आहे. येत्या जिल्हा परिषद, नगरपंचायत व पंचायत समितीच्या निवडणुका या ताकदीने आणि घड्याळाच्या चिन्हावरच लढणार असल्याची माहिती माजी आमदार राजन पाटील यांनी दिली. राष्ट्रवादीचे माजी प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांची राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यासंदर्भात माजी आमदार पाटील यांना प्रतिक्रिया विचारली असता नो कमेंट्स असं त्यांनी उत्तर दिलं. दरम्यान जिल्हाध्यक्षपदाच्या निवड प्रक्रियेत आपल्याशी चर्चा झाली होती काय असे विचारले असता हा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला आहे, त्या बाबतीत आम्हाला काहीही भाष्य करायचे नाही असे त्यांनी सांगितले. माजी प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने जिल्ह्यासह तालुक्यातील राजकीय गणिते बदलणार आहेत. दरम्यान माजी आमदार पाटील यांना अन्य पक्षात प्रवेशाबाबत विचारले असता आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही पळापळी करणाऱ्यांपैकी नाहीत. आमचा अजेंडा हा विकासाचा अजेंडा आहे. सर्वसामान्य जनतेच्या कामाला प्रथम प्राधान्य असून आजपर्यंत तालुक्याचा विकास केला आहे. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी गेल्या पाच वर्षात तीन हजार कोटींचा निधी आणून मोठी विकास कामे केली आहेत. त्यातून मोहोळ शहराचा गेल्या सुमारे तीस वर्षांपासून रखडलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्याचे मोठे समाधान आहे. सत्ता असो वा नसो, सर्वसामान्य जनतेची कामे करत राहणे हा आमचा एकमेव कार्यक्रम असणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची नियुक्ती केल्याने माजी आमदार राजन पाटील यांची राजकीय कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची चर्चा मोहोळच्या राजकीय क्षेत्रात बोलली जात आहे.